पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ राखीव विधानसभेचे मतदारसंघ शिवसेनेचे संभाव्य उमेदवार व उद्योजक राजू खरे यांच्या माध्यमातून व स्वखर्चातून मागेल त्याला रस्ते, मागेल त्याला पाणी ही संकल्पना राबवत असतानाच समाजात अनेक प्रकारच्या अडचणी असल्याच्या कारणाने राजू खरे हे कोणत्या ना कोणत्या कारणावरून मदत करत असल्याचे दिसून येते आहे. आता पुन्हा राजू खरे यांच्या माध्यमातून फक्त प्रश्नच नाही सोडविला तर त्यांच्या हाताला काम मिळत त्यांच्या कुटुंबातील महिलांना व सदस्यांना रोजीरोटीचा प्रश्न सोडवल्याचे दिसून येते आहे. ते म्हणजे गावातील गरीब व गरजू महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप. खरे यांच्या पत्नी सौ तृप्तीताई यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम करण्यात आला. तसेच यावेळी येणकी या गावात अनेक शालेय विद्यार्थिनींना मोफत तीन सायकलचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी गावातील समस्त महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणकी हे खेड केवळ शाळेत जाण्याची सोय नसल्याच्या कारणावरून अनेक मुलींनी आपल्या शाळा सोडल्या असल्याची बाब समोर येताच काही मुलींची निवड करून तीन मुलींना शिक्षणासाठी सायकल भेट देण्यात आली. तर गावात गावातील अनेक महिलांनी अनेक प्रश्न मांडले. यावेळी तृप्तीताई खरे यांनी आपले मत मांडत एक प्रकारे आपल्यामध्ये असलेल्या समाजकार्याची भावना व्यक्त केली. तर काही महिलांना प्रतिक्रिया देत आभार मानण्यात आले.
मानते. रोजंदारीचा व्यवसायातून पोटापाण्याला आधार मिळाला.
कविता हरी कदम, येणकी, राहणार तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. ही मशीन राजूभाऊ खरे मॅडम यांनी दिले.
तर अंकुश खरात, राहणार येणकी. राजू खरे यांच्याकडून मशीन आम्हाला भेटली. आम्ही घरकाम करतो, आम्ही मशीन चालवतो. मी राजू खरे यांचे आभारी. आम्हाला मशीन दिल्या ती ते आम्हाला फायदा झाला. दोन पैसे आम्हाला हातभार लागला.
नमस्कार, माझे नाव पूनम परमेश्वर गुंड, राहणार येणकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, इयत्ता आठवी.
मला एक भाऊ आणि तीन बहिणी आहेत. आमचे घर दोन अडीच किलोमीटर लांब आहे. याच्या आधी आम्ही चालत जात होतो शाळेला. ताईन यांनी, राजाभाऊ खरेसाहेब यांनी काल परवाच आम्हाला सायकल मिळवून दिली. आम्ही त्यांचे आभारी आहोत. राजाभाऊ खरेसाहेब यांनी स्वखर्चातून आम्हाला सायकल मिळवून दिली. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
माझं नाव तेजल गणेश गुंड. मी माझे शिक्षण चालू आहे ती श्री जकराया प्रशाला येणकी. मी येणकी गावात राहते आणि म मला जेव्हा सायकल नव्हती ना तेव्हा पायी जावं लागत लागत होतं. आता सायकल मिळाले, त्यामुळं सायकलीवरच जाते मी.
कोणी दिली सायकल?
मोहोळचे भावी आमदार राजू साहेब खरे यांच्या स्वखर्चातून मला सायकल मिळाले आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे.
मी सारिका गणेश गुंड. आमच्या घरापासून शाळा तीन किलोमीटर आहे आणि जाण्यायेण्याची खूप अडचण असल्यामुळे मुलीला जायचा यायचा त्रास होत होता. भावी आमदार राजू खरे साहेब यांनी त्यांच्या स्वखर्चातून आमच्या मुलीला सायकल दिली. त्याच त्याच्यासाठी मी त्यांची आभारी आहे.
माझे नाव वैष्णवी बिरुगुंड. माझ्या शाळेचे नाव श्री जकराया प्रशाला येणकी. शाळेला जाताना आम्हाला त्रास होता होत होता. शाळा आमची लांब होती. राजू खरे यांनी आम्हाला सायकल दिली, त्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत.
बिरू भास्कर गुंड, राहणार येणकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझी मुलगी जकराया प्रशाला येणकी, वैष्णवी बिरुगुंड, इयत्ता पाचवीत शिकत आहे. शाळेचं अंतर पाच किलोमीटर असल्यामुळे राजू खरे यांनी आमच्या मुलीला सायकल दिलेली आहे, तरी त्यांचा पूर्ण मी आभारी आहे.